विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य उत्पादन शुल्क विभागाचं 30 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कोकण विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, नागपूर विभाग यांचं हे आलेलं अपडेट आहे. तर विषय आहे जवान व जवानी वाहन चालक या पदाकरता लेखी परीक्षा 2024मध्ये झालेल्या पात्र झालेल्या उमेदवाराची शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणी घेण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या जवानांची 568 व जवानी वाहन चालक या 73 पदे रिक्त नामनिर्देशनाद्वारे भरण्याकरता राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने मे TCS याद्वारे दिनांक 8 जानेवारी 2024 ते 14 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये घेण्यात आली आहे. सदर भरती प्रक्रियेतील लेखी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. जवान व जवानी वाहन चालक या पदांच्या शारीरिक व मैदानी चाचणीकरता घेण्यात खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात यावी. तर त्याच्या संदर्भातलं पण याच्यामध्ये डिटेल देण्यात आलेलं आहे. परंतु ज्या उमेदवारांची जे मैदानी चाचणी होणार आहे, म्हणजे शारीरिक चाचणी होणार आहे, तर त्यांच्यासाठी आलेले हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, पदाचं नाव आहे, त्यानंतर परीक्षेचा टप्पा आहे, गुण आहेत आणि एकूण गुण देण्यात आलेले आहेत. तर लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी, त्यानंतर जवानी वाहन चालकसाठीचे जे आहे तर त्याच्या संदर्भातलं पण देण्यात आलेलं आहे. लेखी परीक्षेत पात्र उमेदवारांची शारीरिक व मैदानी चाचणी ठाणे, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर इत्यादी ठिकाणी जिल्हा निवड समितीमार्फत घ्यावयाचे आहे. सदर परीक्षेच्या मैदानी चाचणीवेळी पुढील मैदानी प्रकार व प्रकार निहाय गुण कसे असावेत यांची माहिती पुढीलप्रमाणे आहे. तर तुम्ही बघू शकता, पुरुष उमेदवारांसाठीचा जो क्रायटेरिया आहे तर तो देण्यात आलेला आहे. महिला उमेदवारांसाठीचा जो क्रायटेरिया आहे तो देण्यात आलेला आहे. तर 1.5 किलोमीटर धावणे 30 गुण आहे, 100 मीटर धावणे 30 गुण आणि गोळाफेकचे 20 गुण असे 80 गुण येतं. महिला उमेदवारासाठी 1 किलोमीटर धावणे 30 गुण, 100 मीटर धावणे 30 गुण आणि गोळाफेकचे 20 गुण असे 80 गुण आहेत. तर त्याचे पण क्रायटेरिया इथे संपूर्ण डिटेल देण्यात आलेले आहे. जवान व जवानी वाहन चालक या पदासाठीचा जो उमेदवारांची शारीरिक व मैदानी चाचणी पुढील ठिकाणी होईल. संभाव्यता उमेदवारांची संख्या पुढीलप्रमाणे असेल, तर त्याच्या संदर्भातलं पण डिटेल देण्यात आलेलं आहे. पुणे विभागामध्ये किती असणार आहे, ठाणे विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, नागपूर विभाग एकूण पात्र उमेदवार मैदानी चाचणीसाठीचे आणि जवानी वाहन चालक कुठल्या पदासाठीचे जे आहे तर त्याच्यानुसार संख्या देण्यात आलेली आहे. हे संपूर्ण PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर हे होतं राज्य उत्पादन शुल्क विभागाचं जे जवान व जवानी वाहन चालक या पदासाठी जे भरती प्रक्रिया राबवली जात आहे त्याच्या संदर्भातला आलेला अपडेट. तर पात्र उमेदवारांची याच्यामध्ये नावं असतात, यादी जी आहे तर त्याची यादी पाहण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करा. धन्यवाद.